अखेर मुजोर रेती माफिया पत्रकाराच्या अरोली पोलिसांनी आवळल्या मुसक्या. Crime report. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचा गुन्हेगारीकडे वाढता कल. या प्रसारित बातमीद्वारे खात तालुका मौदा येथील नामांकित नवराष्ट्रचे वर्तमानपत्र प्रतिनिधी पत्रकार तुषार कुंजकार यांनी दिनांक 14 मे 2024 रोजी पत्रकार अनिल ढोलवार यांना सार्वजनिक ठिकाणी मारहाण केली होती. पत्रकार ढोलवार यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन अरोली येथे पत्रकार तुषार कुंजकार यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. माझा रेती चोरी व वाहतूक संबंधाने काहीही संबंध नाही अशा प्रकारचा तोरा मिरवणाऱ्या पत्रकार तुषार कुंजकार व त्याच्या साथीदाराला रेतीची चोरटी वाहतूक करताना दिनांक 24 मे 2024ला 6:30 ते 7, 7:30च्या दरम्यान पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण यांच्या विशेष पथक व अरोली पोलीस स्टेशनचे ठाणेदार निशांत फुलेकर यांनी सापळा रचून चोरीची रेती व ट्रॅक्टरसहित ताब्यात घेतले. विशेष पथकाने दिलेल्या तक्रारीवरून आरोपी नेहपाल दादूजी रतनकुरे वय 43 वर्ष, 2 तुषार यानीराम कुंजकर वय 35 वर्ष, राहणार खात, तालुका मौदा यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन अरोली येथे अपराध क्रमांक 168 24 कलम 379, 109 भारतीय दंडविधीसह कलम 48(7), 48(8) महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमसह 4 421 गौण खनिज अधिनियमसह 3 सार्वजनिक मालमत्ता नुकसान प्रतिबंधक अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून ट्रॅक्टर व ट्रॉली, एक ब्रास रेती MH 40 CA 8638 Mahindra DI 575 असा एकूण 5,55,000 रुपयांचा माल जप्त करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे याच तुषार कुंजकार पत्रकाराने मी रेतीची चोरटी वाहतूक करत नाही, माझी बदनामी का केली याबाबत CT India न्यूजचे पत्रकार अनिल ढोलवार यांना मानहानीचा दावा ठोकण्याबाबतची नोटीससुद्धा पाठवलेली आहे. यापूर्वीसुद्धा पत्रकार तुषार कुंजकार यांच्यावर रेती चोरी व रामटेक पोलीस स्टेशन अंतर्गत फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे. चोर ते चोर वरून मुजोर अशा संकल्पनेला बळ देणाऱ्या पत्रकार तुषार कुंजकार यांच्याविरुद्ध त्यांचे नामांकित नवराष्ट्र वर्तमानपत्राचे संचालक कारवाई करतात की त्यांची पाठराखण करतात यावर सर्वसामान्य जनतेचे लक्ष टिकून आहे. पोलीस प्रशासन तसेच महसूल प्रशासनास धारेवर धरणाऱ्या अशा रेती माफिया मुजोर पत्रकाराविरुद्ध केलेल्या कायदेशीर कारवाईबाबत पोलिसांच्या प्रतिमेबाबत सर्वसामान्य जनतेमध्ये आदर निर्माण झालेला आहे. पत्रकार असो किंवा इतर महत्त्वाची व्यक्ती असो, अवैध कामे केल्यास कार्यवाही होणारच अशी भूमिका अरोली पोलीस स्टेशनचे ठाणेदार निशांत फुलेकर यांनी घेतलेली आहे. CT India न्यूजसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी पूनम लांजेवार.